बेलपिंपळगाव गटात हिराताई कदम यांनी उमेदवारी करावी. सौ अर्चनाताई सुडके, सरपंच प्रवरा संगम. बेलपिंपळगाव गटाची उमेदवारी मिळाल्यास संधीचे सोने करेन. गटाचा विकास हेच ध्येय. सौ हिराताई कदम. हक्काचा प्रतिनिधी जिल्हा परिषदेत असावा. सौ ज्योतिताई डावखर, सरपंच टोका. नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव हा क्रांतिकारी जिल्हा परिषद गट म्हणून ओळखला जातो. या गटाच्या सर्वांगीण विकासासाठी हिरा उद्योग समूहाच्या सौ हिराताई दिनकर कदम निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. नामदार पाचपुते यांचा त्यांना मजबूत वारसा लाभला आहे. Thokhashahinews चोवीस साठी नेवासा तालुका प्रतिनिधी गणेश चौगुले.
अ, काय नाव तुमचं?
हिरा दिनकर कदम.
हां ताई, आपल्या नावाचा गवगवा फार बेलपिंपळगाव गटात होते, काय याच्या मागचं काय रहस्य आहे?
मला संधी मिळावा, मी संधीचं सोनं करून दाखवा.
प्रतिनिधी पाहिजे. जिल्हा परिषद निवडणूक बेलपिंपळगाव गटाची निवडणूक लागलेली, त्यासाठी महिलांसाठी रा, रा जागा आहे. सर्वसाधारण महिला बेलपिंपळगाव गटासाठी उमेदवार राहणार आहे. आपल्याला कसा उमेदवार पाहिजे?
गटातील बेलपिंपळगाव गटातील सर्व गावांच्या सर्वांगीण विकास करणारा प्रतिनिधी आम्हाला हवा आहे आणि तो हिराताई कदम यांच्या रूपाने मिळाला तर खूपच चांगले आणि त्यांनी त्यांची उमेदवारी म्हणून आमचा त्यांना सदैव पाठिंबा असेल.
ओके. आणि तुमचं?
जिजाबाई कदम.
हां असं. आणि तुमचं?
भारती प्रकाश पांडव.
असं असं. आणि तुम्ही?
ज्योती बापूसाहेब डावखर.
डावकर कंपनी. आता जर उद्या या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही कोणाची निवड करणार आहे जिल्हा परिषदेला? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि जिल्हा परिषद निवडणुकीला प्रतिनिधी प्रवरा संगममधून तुम्ही कोणाच्या नावाचं नॉमिनेशन करणार आहात? कोणाला म
हिराताई दिनकर कदम.
हिराताई दिनकर कदम यांना.
हा, यांच्या नावाने.
ओके, धन्यवाद.
दिनकर कदम.
हिरा दिनकर कदम. कुठलं गाव?
प्रवार संघ.
प्रवरा संगमचे. आता तुमचं नामांकन जे आहे, प्रवरा संगमचे जे काही सरपंच आहे सुडकेताई आणि टोक्याच्या ज्या काही सरपंच आहे डावखरताई यांनी सांगितलं की आम्हाला उमेदवार जो आमच्या बेलपिंपळगाव गटासाठी जिल्हा परिषदेची जी काही सर्वसाधारण जागा आहे ती महिलांसाठी आहे आणि त्यासाठी उमेदवारीचं नामांकन झाले. त्यांनी तुमचं नाव दिलंय. एक सभा झाली या ठिकाणी स्नेह मेळावा, त्या स्नेह मेळाव्यात तुमच्याच नावाचा या ठिकाणी सर्वांनी विचार केला. तुम्ही लढणार का जिल्हा परिषद, हो किंवा नाही?
मला स- सगळ्या लोकांनी संधी दिली तर मी जरूर लढ लढत.
हा, मग लोकांचे मग हे लोकांचे अनेक प्रश्न आहेत गटामध्ये, मग ते प्रश्न मार्गी लावायला तुमच्याकडे काही राजकीय वारसा आहे का?
पाचपुत्यांचा वा- मी का वारसा आहे मला.
हा, म्हणजे पाचपुते कुटुंबाचा तुम्ही वारसदार आहात.
हां.
पाचपुते कुटुंबाकडनं आपण आलात. कदम परिवार आणि पाचपुते परिवाराचा आपल्याकडं सामाजिक राजकीय वारसा आहे.
आहे, हां.
म्हणजे आणि जर तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षानं तिकीट दिलं ते म्हणजे ते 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 तिकीटाच्या भावावरती तुम्ही लोकांच्या लोकसंपर्काच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाणार आहात असं कळतंय.
मी मला कोणत्याही तिकीट दिलं तर मी त्याचं सोनं करेन, लोकांची सेवा करेन, सेवेसाठी करेन.
हा, लोकांच्या सेवेसाठी तुम्हाला या ठिकाणी संधी पाहिजे.
हां, आणि मला भक्कम म्हणजे सुडकेताई आहे, टोकेचे सरपंच आहे, माझं पूर्ण टोकान प्रवास गाव भक्कम आहे.
हा, वाशी म्हणजे जो काय बेलपिंपळगाव गट आहे, आपला बेलपिंपळगाव गट बघितलं तर साधारणतः घोगरगाव आहे, जैनपूर आहे, बेलपांढरी आहे, बेलपिंपळगाव आहे, सुरेगाव, बालगाव, बोदेगाव, आपला जो काय हा पट्टा जो आहे हा नदीच्या काठावरती वसलेल्या गावापासून पुनर्वसनाचा पट्टा आहे आणि इथं अनेक प्रश्न या ठिकाणी ज्वलंत प्रश्न आहेत.
हां,
ते प्रश्न सोडण्यासाठी तुम्ही वेळ देणार का?
मी भरपूर वेळ देणार आणि मी त्याचं सोनं करून दाखवणार.
हा, शेतकऱ्यांची प्रश्न आहेत. आता रस्ते असतील, पाणी असन, आरोग्य असन, विजेचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, मुलांच्या शिक्षणाचा, मुलींच्या शिक्षणाचा, त्याच पद्धतीनं रोजगाराचीही गरज या ठिकाणी आहे. त्यासाठी आपण विशेष असे काही प्रयत्न पाचपुते कुटुंबाच्या माध्यमातून असेल, तुमच्या कदम परिवाराच्या आणि याच पद्धतीनं टोका वाशिम आपल्या सर्व ग्रामस्थांचा राष्ट्रीय महामार्गाच्या लगत वसलेला गाव आहे. या गावाच्या सगळ्यांचा आपण यांना एक करशाल का?
मी सग होता होईल तर सगळे प्रयत्न करेन आणि पहिली गोष्ट म्हणजे मुलींसाठी सोय जास्त करेन.
ओके, धन्यवाद.